आपण सहा ते सात व्यक्तींसाठी मिसळ बनवतोय. एकदा हा आपण मसाला करून ठेवला की आपली मिसळ झटपट बनते आणि पुन्हाही वेळोवेळी आपल्याला हा मसाला वापरता येतो. आपला ताजा मसाला असल्यामुळे आपल्या मिसळची चव एकदमच झकास लागते. मसाल्यासाठी आपण हे साहित्य घेतलेले आहे. या साहित्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. आणि आपल्या मिसळसाठी आपण ही मटकी घेतलेली आहे. एक कप भरून म-, मटकी मी भिजवली, घरीच त्याला मोड आणलेले, चारशे ग्रॅमच्या जवळपास छान मोड आलेली मटकी आपण घेतलेली आहे. आता आपण मिसळ मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. मिसळ मसाल्यासाठी एक जाडबुडाचं भांडं घेतलंय. खसखस एक टेबलस्पून घेतलेली आहे. खसखसमुळे आपल्या मिसळ मसाल्याला ग्रेव्ही चांगली होते, चवही येते. तीळ घेतलेले एक टेबलस्पून, गॅस बंद केलेला आहे मी, तापलेले आहे. एक टेबलस्पून तीळ घेतलेले आणि हे भाजून घेऊ. कोरडेच भाजायचे आपल्याला छानपैकी. तीळ आणि खसखस काढून घेऊ आपण. आपल्याला मसाला अशा गॅसवर, लो टू मिडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. ही सुंठ घेतलेली आहे आपण, असे सुंठेचे असे दोन तुकडे घेतलेले आणि एक हळकुंड घेतलेले, ते फोडून घेतलेले. मी मिक्सरला बारीक व्हावं चांगलं म्हणून. याला थोडं तेल टाकून भाजून घेऊ आपण. हळद भाजली बघा, छान रंग बदलला, आता काढून घेऊ आपण. मिरे एक टेबलस्पून घेतले, ते टाकूया. पाच मसाला वेलची घेतलेली आहे आणि नऊ दहा वेलदोडे घेतलेले हिरवे, ते भाजून घेऊ आपण छान. नऊ दहा लवंगा घेतलेले, दालचिनीचे तुकडे घेतलेले चार, जायपत्री घेतलेली आहे दीड, स्टारफूल घेतलेले तीन चार. परतून घेऊ आता हे छान भाजलं. आता हे काढून घेऊ आपण. बघा काढून घेऊ आपण लवंग मिरे. धने घेतलेले तीन टेबलस्पून घेतले, तीन मोठे चमचे म्हणा. बडीसोप घेतलेली एक टेबलस्पून, जिरे घेतलेले दोन टेबलस्पून घेतलेले आणि शहाजिरे घेतलेले एक टेबलस्पून. आपण जिरे आणि शहाजिरे यामध्ये जास्त वापरलेले कारण आपल्या मसाल्याला एकदमच छान चव येते. हे भाजून घेऊ आता छानपैकी. थोडं तेल टाकू आपण याला. आपला मसाला चविष्ट होतो, थोडं थोडं तेल टाकून आपल्याला तो भाजायचा, एकदम थोडं थोडं टाकलेलं आहे तेल. छान भाजून घेऊ आता हे. एखाद्या मिनिटात भाजून होतं छानपैकी. किती सुगंध सुटलाय बघा धन्याचा, शहाजिऱ्याचा. मस्त भाजायचा आहे मसाला. पाच सहा दगडफुलचे तुकडे घेतलेले बघा, ते टाकूया आपण. आणि तेजपत्ते तीन घेतलेले मोठे मोठे, ते थोडे तुकडे करून टाकून भाजून घेऊया बरोबरच ते.
आपला मसाला एकदमच छान होतो. एकदा तुम्ही या मसाल्याची मिसळ केली तर पुन्हा पुन्हा करणार. मसाला या मिसळीमध्ये खूपच महत्त्वाचा असतो. अशा पद्धतीनं जरूर करा, तुम्ही नक्की करा. आपला मसाला छान भाजला आहे बघा, गुलाबी सर रंगावर भाजला आहे, खमंग वास सुटलेला आहे. आता काढून घेऊ आपण, काढून घेऊ आपण मसाला छानपैकी एकदम मस्त भाजलेला आहे बघा. असंच भाजून घ्यायचा. भांडं गरम आहे त्यातच आपण ही कसुरी मेथी दोन टेबलस्पून घेतलेली आहे आपण, आणि आपल्या मिसळला चव छान येते. गॅस बंद केलेला आहे, गरम भांड्यातच आपण ही कसुरी मेथी भाजून घेतोय. आपली कसुरी मेथी छान भाजली बघा, अशी चुरली जाते. आता काढून घेऊ आपण. गॅस चालू केलेला आहे मी आता. जायफळ राहिलं तेही भाजून घेऊ आपण. आणि मिरच्या घेतलेल्या आहे मी बघा, बॅडगी मिरच्या घेतलेल्या आहे, सात आठ दहा ह्या मिरच्या घेतलेल्या आहे, बॅडगी आहेत त्या. आणि या गुंटूर मिरच्या आहे त्या सात आठ घेतलेल्या आहे. मिरच्या जायफळ भाजून घेऊ आपण छानपैकी. आता कमी गॅसवरच भाजायचे, आपल्याला गरम करायचे फक्त. मिरच्यांना आपण थोडंसं तेल टाकू. हा मसाला तेलावरच भाजायचा आहे आपल्याला, जास्त नाही पण थोडं थोडं तेल टाकून भाजायचं आहे, म्हणजे आपला मसाला छान होतो. भाजून घेऊ आपण याला, एक दीड मिनिट लागेल याला. आपण अर्ध जायफळ घेतलेले बघा. बघा मिरच्यांना असे डाग पडले, मिरच्या भाजून झाल्या छान. आता गॅस बंद करते मी आणि मिरच्या काढून घेऊ आपण. मिरच्या काढून घेऊ आपण. थंड करून आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे हा मसाला. एक टीस्पून आपण यामध्ये हिंग टाकलेलं. तुमच्याकडे खडे हिंग असला तर तोही टाकू शकता तुम्ही. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण मटकी शिजवून घेऊ. त्यासाठी मातीचं भांडं घेतलंय, तुम्ही पातेल्यात केलं तरी चालेल. मातीचं भांडं आहे त्यामुळे ते गॅस पेटवलेलं नाही. त्यात आपण तेल टाकून घेऊ. दोन चमचे तेल टाकते मी. तेल टाकले बघा दोन चमचे. आता गॅस चालू करते मी. बघा तेल थोडं तापले, त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया आणि हिंग टाकूया थोडासा. मिक्स करून देऊ हळद. आता आपण ही मटकी टाकूया. मटकीला छान मोड आलेले, मस्त मोड आलेले. एक दोन मिनिट ही मटकी परतून घेऊया. आपले मटकी लवकर शिजावी म्हणून एक टीस्पून मी मीठ टाकते आणि छान मिक्स करून देऊ आपण हे. दोन मिनिट मी परतून घेतली. आता त्याला एक ग्लासभर पाणी टाकते मी आणि छान शिजवून घेऊ आपण. मटकी मी ह्या छोट्या शेगडीवर शिजायला ठेवलेली, झाकण ठेवलेले. कांदे भाजून घेऊया. जाळी ठेवलेली मी, यावर आपण कांदे भाजून घेऊ. गॅस असा मीडियम ठेवलेला आहे, नंतर वाढवणार आहे. कांदे ठेवताना कमी ठेवायचा आहे. बघा असे मीडियम साईजचे कांदे, चार कांदे घेतलेले मी. कांद्याला सध्या बुरशी येते म्हणून मी ते काढून घेतलेले आहे. चार कांदे आपण भाजून घेऊ. गॅस वाढवते मी. असे भाजून घ्यायचे. असे कांदे भाजले की मग आपल्या मिसळला रंगही छान येतो काळ्या मसाल्याचा आणि स्मोकी फ्लेवरसुद्धा येतो. आता मी गॅस बंद करते. आपली मटकी छान शिजली बघा. गॅस बंद करते मी आता. जाडबुडाचं भांडं घेतलेलं आहे आणि लो टू मिडियम गॅस चालू केलेला आहे. आणि अर्धा कप हे खोबरं घेतलेलं आहे किसलेलं.
गुलाबी सर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान गुलाबी सर रंगावर भाजून घेतलं. आता काढून घेऊ आपण. आपले कांदे हे परतून घ्यायचे आपल्याला पुन्हा छानपैकी. कांदे असे मोकळे करून घेऊ छान आपण. पंधरा लसूण पाकळे त्याही टाकू, त्यात भाजून घेऊ. पाच सहा छोटे छोटे आल्याचे तुकडे साल काढून घेतले तेही टाकू. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तिखट मिरच्या आहे ह्या, छान होते आपली मिसळ यामुळे. आणि एक टीस्पून जिरे घेतलेले, थोडं तेल टाकूया आणि मसाला परतून घेऊ छान वाटणासाठीचं साहित्य. यामुळे काय होतं, आपली मिसळ एकदम चवीला छान लागते. याच पद्धतीनं नाशिकची मिसळ केली जाते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन आठवणीनं दाबा. आपला मसाला छान परतला आहे बघा, हे कांदे लसूण आलं एकदम मस्त परतलं आहे. आता गॅस बंद करते मी. ताटामध्ये द्यायची, थोडासा हिंग टाकू, कढीपत्त्याची पानं टाकू थोडीशी, दहा बारा पानं टाकली, हळद टाकूया, काश्मीरी मिरचीचं दोन टेबलस्पून तिखट टाकलेलं आहे आपण आणि हे साधं तिखट आहे. छान परतून घेऊ आपण. आणि आपला मसाला आहे तो तीन टेबलस्पून टाकू आपण. छान परतून घेऊ आपण. परतले आपला आता. आता हा मसाला टाकू आपण, वाटण जे केलं ते टाकले, हे मिक्स करून देऊ छानपैकी. मसाला आपला चांगला परतून घ्यायचा आहे. खमंग वास सुटला आहे बघा सर्व मसाल्याचा. आपण आपला मसाला चांगला परतावा म्हणून मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकलं, दोन तीन चमचे ते टाकूया. मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं परत पाणी टाकते, चार पाच चमचे पाणी टाकायचं आणि छान मसाला परतून घ्यायचा. जेवढा आपण मसाला परतू तेवढे त्याचे फ्लेवर चांगले उतरतात आणि चवही छान लागते. मसाला परतून दोन तीन मिनिट झालेले, अजून परतायचा आहे आपल्याला. पण त्यामध्ये आपण मीठ टाकूया म्हणजे चव चांगली येते. स्वादानुसार टाका तुम्ही. आणि कोथिंबीर टाकूया थोडीशी, परतायलाच घ्यायची छान, नंतरही वरून टाकायची आपल्याला. आणि चांगलं परतून घेऊ मसाला आपण.
आपल्या मसाल्याला मस्त तेल सुटले, छान घरभर सुगंध पसरलेला आहे. मटकी जी उकडून घेतली होती हळद मीठ लावून ती टाकूया आता. मसाल्यात छान तेल रिलीज झाले बघा, मस्त झालेलं आहे एकदम. आता मटकीचे मोडा जास्त तुटणार नाही म्हणून हळूवारपणे मिक्स करायचे आहे आपल्याला, एकदम हळूवारपणे. आणि पाणी कडकडीत गरम केलेलं आहे ते टाकूया. पाणी आपल्या आवडीनुसार टाका, कमी जास्त तुम्ही किती घट्ट पातळ मिक्स करून देऊन बघा आपल्या मिसळला छान उकळी आलेली आहे. अशी उकळी आल्यानंतर दहा मिनिट ती कमी गॅसवर आपल्याला उकळत ठेवायची, झाकण ठेवून. मस्त तरी आली बघा. आता झाकण ठेवून याला दहा मिनिट छान उकळू देऊ, म्हणजे आपल्या मसाल्याचा अर्क चांगला उतरल त्यामध्ये. दहा मिनिट झाले, छान उकळली आपली मिसळ, एकदम मसाल्याचा अर्क त्यामध्ये आला. आता गॅस बंद करते. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरतून. आपली मिसळ तयार झाली, मस्त झाली. आता सर्व करू आपण. तर्री मिसळ तयार आहे बघा, एकदम सुंदर कलर आला बघा, काळ्या मसाल्याची एकदम छान कलर आला. चव तर एकदमच भन्नाट लागते, झकास लागते. आता ती सर्व कशी करायची, सुरुवातीला थोडीशी मटकी टाकू आपण. कोणी आपली ती मिठाची मटकी सा एक वाटीभर काढून ठेवलेली ती टाकली जाते. थोडीशी ही मटकी टाकते मी. फरसाण आहे माझं घरीच केलेलं आहे, शेव पापडी, ते फरसाण टाकूया. आणि यावर आता ही तर्री टाकू थोडीशी, कांदा टाकू थोडासा, थोडीशी कोथिंबीर. नाशिकच्या काळ्या मसाल्याची तर्री मिसळची ही खासियत अशी आहे की बरोबर तर्री देतात. ही तर्री वाढायची आपल्याला आता यामध्ये छानपैकी. पाव ठेवूया दोन. या थाळीमध्ये जे असतं ते सांगते मी तुम्हाला बघा. पाव देतात, बाजरीची भाकरीसुद्धा नाशिकच्या मिसळबरोबर खाल्ली जाते, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. मी पाव ठेवलेले दोन. पापड दिला जातो, पापड आहे, दही घेतलेले चांगलं घट्ट, हळद मीठ लावून उकडलेली मिसळही ठेवली जाते, कांदा, लिंबू, कोथिंबीर, हे फरसाण आणि ही तर्री. अशा पद्धतीने आपली मिसळची परिपूर्ण थाळी तयार आहे. ही तुम्ही नक्की एन्जॉय करा आणि करून पहा, एकदमच मस्त आहे बघा, एकदम भन्नाट लागते चवीला. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कॉमेंटमध्ये मला जरूर सांगा की ही रेसिपी कशी झाली, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन मस्त आणि झकास रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.